नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर मित्रांनो, पेरणीची गडबड असल्यामुळे सकाळी सहा वाजता उठून आपण गायींचे स्वच्छ शेण काढून घेतले आणि त्यांचा कोबा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आणि त्याच्यानंतर डिझेलचे कॅन घेऊन आपल्या मॉडिफाय स्प्लेंडरवरती निघालो पेट्रोल पंपाच्या दिशेने. तर पेट्रोल पंपावरती गेल्यावरती तब्बल अडीच हजार डिझेल आपण या डिझेलच्या कॅनामध्ये घेतले, कारण की दिवसभर पेरणी करायची होती. तर येता येता दोन तीन किराणा मालाच्या वस्तू ज्या आपल्या घरी नव्हत्या त्या घेऊन आलो आणि येता येता आपल्याला या सूर्यदेवताचे दर्शन झाले. घरी आल्यावर ते आपण ग्राइंडरच्या साहाय्याने आपल्या कुट्टी मशीनचे ब्लेड व्यवस्थित लावून घेतले, कारण की त्याला अजिबात धार राहिली नव्हती. त्यानंतर जनावरांसाठी कुट्टी करून घेतली आणि त्यांच्या दारा काढून घेतल्या. त्याच्यानंतर आपला जो ट्रॅक्टर आहे तर तो दररोज आपण स्वच्छ फडक्याने पुसून घेतो, तसा आजही आपण स्वच्छ फडक्याने आपला ट्रॅक्टर पुसून घेतला आणि त्याच्यामध्ये आपण या कॅन्डामध्ये आणलेले डिझेल त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि आपले संपूर्ण काम उरकून आपण पेरणीच्या दिशेने निघालो. तर मित्रांनो, तब्बल आपल्याला जवळजवळ दिवसभर पेरणी करायची होती, याच्यामुळे आपण पेरणी करण्यासाठी निघालो. तर मित्रांनो, आजचा संपूर्ण दिवस जो आहे तर तो आपल्या पेरणीमध्येच गेला. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.